प्रणय गुंजाळ.
तुमचं काय नाव?
सुशांत मुंडा.
आता ज्यांना मारहाण झाली ही घटना कुठे किती वाजता घडली?
ही घटना 9:30च्या दरम्यान नारायणगावला लक्ष्मी थिएटरमध्ये आम्ही सिनेमा पाहायला गेलो होतो. त्या दरम्यान मला सूरज बडे मियाँ छोटे मियाँ.
कुठला सिनेमा?
त्या दरम्यान मला सूरज वाजगेंचा फोन आला. कुठे? मी सांगितलं मी अशा अशा ठिकाणी.
कितीचा शो पाहायला गेले तुम्ही?
9:30चा, 9:15.
सव्वा म्हणजे शेवटचा शो.
9:26ला. हा, 9 वाजून 26 मिनिटांनी ही घटना घडली. त्याच्यानंतर सुरेश भाऊ तिथे 5-10 मिनिटात लगेच आले. आल्याच्या नंतर मग त्यांनी मला परत फोन केला की कुठे थिएटर? म्हणजे हात वर कर. मी हात वर केला, ते माझ्या जागेवर आले. हा माझ्या बाजूला बसलेला होता आणि हा साईडला बसला होता माझा भाऊ. तर मग ते 4-5 जण आल्याच्या नंतर मग हा घाबरला, कारण ह्यांनी अगोदर पोराने तिकडे प्रवेश केला होता अजितदादा पवार गटामध्ये. तर मग त्याचा मनात वगैरे काय राग असेल आणि त्यांनी कमेंट केली होती एका पोस्टला एका ताईने.
तुमच्या समक्ष ते मुलाला मारलं?
हो, माझ्या समोरच मारले. मी मध्यस्थी करण्याचा मी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, पण ते 5-6 जण असल्यामुळे मी काही करू शकलो नाही.
तुम्ही काय सोडवलं नाही?
मी सूरज वाजगेंना रोखण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्याबरोबर जो ओम खैरे म्हणून जो मुलगा होता त्याने त्याच्या पोटात वगैरे लाथा बुथा मारून त्याला गेले.
म्हणजे काय तुमची मागणी काय?
माझी मागणी काय नाही, त्यांच्यावर कठोर कठोर कारवाई झाली पाहिजे. कारण राजकीय हेतूने त्यांच्यावर जो हल्ला झालेला आहे, उद्या जीवघेणा हल्ला होऊ शकतो, उद्या काही होऊ शकतं, याला जबाबदार कोण?
आता सुरेश वाजगे वगैरे तुम्ही सगळे चांगले मित्र आहेत ना?
हा, पण मग हे खुनशी राजकारण काही कामाचं नाही ना मित्र.
कशातून घडलं असेल, काय वाटतं?
राजकीय हेतू. तो ज्या पक्षात त्याने एका पोस्टला कमेंट केली होती, एका ताईने म्हणजे प्रवेश केला होता अजितदादा पवार गटामध्ये आणि त्याच्यानंतर पुन्हा ती शरद पवार गटामध्ये तिने प्रवेश केल्यानंतर त्याने हा राजकीय खुन्नस.
राजकीयचं काय संबंध? राजकीय काय खुन्नस?
आणि त्याच्यामध्ये परत काल 2-3 प्रवेश झाले होते, त्याच्यावर परत जरा फेरबदल वगैरे झाले, मग त्या खुनशी हेतूने त्यांनी त्याच्यावर मारा.
ज्या युवकाला तुम्ही मारहाण केली म्हणताय त्याचा काही पुरावा तुम्ही साक्षी एवढंच?
सीसीटीव्ही फुटेजमध्ये आहे ना रेकॉर्ड सर्व.
फुटेज आहे?
सीसीटीव्ही फुटेज मी स्वतः चेक केलेले.
तुम्ही सोडवण्याचा काही प्रयत्न केला नाही?
मी सोडवण्याचा प्रयत्न केला, पण ते 5-6 जण असल्यामुळे मी काहीच करू शकलो नाही आणि तो पॅसेज कमी असल्यामुळे मला त्याला रोखता आलं नाही.
तर तुमची मागणी काय आहे?
कठोर कठोर कारवाई झाली पाहिजे यांच्यावर.
काय त्यांचे नाव माहिती आहे युवकांची?
हा, सुरेश भाऊ वाजगे होते, त्याच्यानंतर विकी खेबडे म्हणून, रुपेश खैरे नारायणगाव शहर अध्यक्ष, त्याच्यानंतर ओम खैरे म्हणून. आणि ओम खैरेने जास्त मारहाण केलेली आहे, कारण सूरज वाजगेला मी रोखण्याचा प्रयत्न केला, त्यांनी त्याचा गळा वगैरे पकडला होता, त्यांनी कानाखाली वगैरे त्याच्या मारले, त्याच्या गळ्याला.
तुम्ही एवढे धष्टपुष्ट आहे, तुम्ही सोडू शकत होते ना?
पण तो जो पॅसेज आहे, त्या पॅसेजमध्ये आपण बसतो सिनेमा पाहिला, त्या पॅसेजमध्ये तेवढा स्पेस नव्हता ना हालचाल करायला त्यांना रोखण्यासाठी.
तुम्ही सिनेमा पाहायला आले, हे सूरज वाजगेंना कसं कळलं?
हा. त्यांचा मला अगोदर फोन आला होता, तू कुठे? मी तो फोन आधी इग्नोर केला होता. त्याच्यानंतर परत मला त्यांचा फोन आला. मला वाटलं काहीतरी इमर्जन्सी काम आहे, तर मी तो फोन रिसिव्ह केला. त्यानंतर ते तिथे लगेच हजर झाले.
काय हे सांगता हे सगळं खरं?
सगळं खरं आहे. आणि एक 4-5 दिवसापूर्वी एक कॉल आला होता. त्या कॉलमध्ये प्रशांत काळेचा आणि माझा उल्लेख केलाय. तुमच्या हिंमत असेल ना तर तुम्ही नारंगमध्ये येऊन दाखवा. सुरेश भाऊ म्हणजे काय एवढा सोपा माणूस नाही. मी एकतर तुम्ही सेटलमेंट करून घ्या, नाहीतर काय होईल, मला जे करायचं मी करतो म्हणला. तुम्ही नारंगामध्ये फक्त येऊन दाखवा याशिवाय मला. आणि ते रेकॉर्डिंग पाहिजे असेल तर रेकॉर्डिंग सुद्धा माझ्याकडे आहे, वाजून दाखवू शकतो.
तुमची आता मागणी काय आहे?
यांच्यावर कठोरात कठोर कारवाई होऊ शकते करा, मला एवढीच मागणी आहे माझी. आणि आज जसा याच्यावरती हल्ला केला तसे उद्या माझ्यावरती करू शकतात. आणि हे प्रशांत काळे किंवा प्रणय मुंद्रा असतील किंवा आज आज कार्यकर्ते असतील आमचे.
तुम्ही दोघे होते का तिघे होते?
आम्ही तिघं होतो.
आम्ही तिघे जण होतो.
मग तिसरा सहकारी कुठे?
तिसरा म्हणजे आम्ही तिघे होतो.
आम्ही तिघे.
तुम्हीच तिघे होते, सॉरी.
हा, आणि हा साईडला बसला असल्यामुळे आणि ह्या सर्व पोरांनी पक्ष नाही नाही, ठरवून वगैरे काय प्लॅन केलेला नाही.
हा. मग तुम्ही असं काही ठरवून प्लॅन वगैरे केलं नाही ना?
त्याच्या समोर
नाही, मी
नंतर पोलीस चौकशीमध्ये जर असं काही निघालं तर तुम्हीच घेऊन गेले आणि तुम्हीच सगळा प्लॅन केला असं तर नाही ना?
फोन आला. काहीच अडचण नाही, आमच्यावर बिनधास्त कठोर कारवाई करा असं जर काही आढळलं तर.
आणि तिथं
पहिली गोष्ट म्हणजे हे राजकारण जे चालले, हे इलेक्शन चालले, हे 4 दिवसाचे. आम्ही मित्र 10 वर्षापासून आम्ही सर्व मित्र आहेत. हे पोरं रात्रंदिवस माझ्याबरोबर फिरतात, पण आम्ही फक्त एक मित्र म्हणून तिथे शो बघायला गेलो होतो. आम्ही काही कुठल्या राजकीय कार्यक्रमाला गेलेलो नव्हतो किंवा कोणत्या कुठं कुठल्या राजकीय कार्यक्रमाला उपस्थिती लावण्यासाठी आम्ही तिथे गेलेलो नव्हतो.
आणि ते म्हणतात तुम्ही कोणतं राजकीय पोस्ट त्याच्यावर टाकू नका.
त्याच्यामुळे मी त्यांना सांगत होतो की आपण जे काय असेल
हे लोकशाही, आम्ही काही करू शकतो ना. तुमच्या विरुद्ध.
आणि 8 दिवसापूर्वी ही पोरं माझ्याबरोबर काम करत होती, त्यांना विचार पटले नाही. त्याच्यानंतर पोरांना मी विचारलं का का तुम्ही तिकडे प्रवेश केला, तर पोरांनी मला डायरेक्ट सांगितलं का अतुल शेठ बेनके आमदार यांच्या विरुद्ध हा बोलतोय, त्यांना चॅलेंज करतोय, त्यांना सल्ले देतोय, हे आम्हाला पटलेलं नाही. कारण आम्ही पहिल्यापासून आमदार साहेबांचे कार्यकर्ते आहोत.
तुम्ही
हो, पहिल्यापासून.
आणि आता ज्या युवकाला मारहाण झाली, सुरेश वाजगेने त्यांना मारहाण का केली असेल?
या राजकीय हेतूनच केले ना महाराज.
तर राजकारणाचा काय संबंध?
मग त्याचं म्हणणं असं आलं की ती पोरं आमदार साहेबांच्या तिकडे काम करताय, तू इकडं काम करतोय, मग ती पोरं तुझ्याबरोबर.
ज्या युवकाला मारहाण केली तो कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता आहे?
तो अजितदादा पवार गट.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.